मंत्री यांना.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या पंचावन्नाव्या राज्यव्यापी अधिवेशनाच्या निमित्ताने ज्यांच्या प्रमुख उपस्थितीत आज प्रचंड अभूतपूर्व संख्येने आपण या ठिकाणी जमलेला, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण आतुर झालेला, ज्यांनी गेले अनेक वर्ष आपल्याला ताकद आणि शक्ती दिली, असे आपल्या सर्वांचे लाडके नेते, देशाचे नेते श्रद्धेय आदरणीय पवार साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय आमदार संजयराव कदम, ज्यांच्या नेतृत्वाखाली या संघटनेचं काम अतिशय आपण उत्तम पद्धतीने करतात, ते आपल्या राज्य संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष संदीपजी शिंदे, ज्यांच्या निमंत्रणावरून आपण सारेजण या ठिकाणी जमलेला, ते आपले सरचिटणीस हनुमंतराव ताटेजी, सन्मान्य बाबाजीराव जाधव, वैभवजी खेडेकर, शेखरजी निकम, तालुक्याचे सभापती श्री गुजरजी, या अभूतपूर्व अधिवेशनाचे सन्माननीय स्वागताध्यक्ष रवींद्रजी लवेकर, दिलीपजी साटम, राजेशजी मयेकर, संदेश सावंत, सुनीलजी गमरे, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, चांद्यापासून बांद्यापर्यंत अभूतपूर्व संख्येने आलेले माझ्या तमाम एस टी कामगार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, कोकणातला एक कार्यकर्ता या नात्याने जे अभूतपूर्व संख्येने तुम्ही आमच्या कोकणातल्या या दापोलीच्या ऐतिहासिक रम्य ठिकाणी आलात, प्रचंड संख्येने आलात, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचं मी सुरुवातीला मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. कोकणाच्या भूमीमध्ये आपलं मनापासून स्वागत करत असतानाच जी ईर्ष्या, जी जिद्द या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपण दाखवता, राज्य सरकारचा मनमानी कारभार, विशेष करून या खात्याचे जे काही मंत्री आहेत, ज्याचा उल्लेख मागाशी आमच्या काही सहकार्याने उर्मट मंत्री म्हणून केला, त्यांच्या विरोधामध्ये लढत यशस्वीपणाने या ठिकाणी लढण्याचा तुम्ही जो काही प्रामाणिकपणाने प्रयत्न करता, याच्यासाठी तुम्हाला पहिला प्रथम मनापासून हार्दिक सलाम या निमित्ताने मी करू इच्छितो. बहुजन हिताय बहुजन सुखाय असं ब्रीद वाक्य असलेल्या एसटीने गेली अनेक वर्षे महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली जनतेची सेवा अतिशय उत्तम पद्धतीने केली. केवळ ग्रामीण भागातल्या जनतेची सेवा केली असं नाही, तर मुंबईकडे, या देशाच्या राजधानीकडे, आर्थिक राजधानीकडे, या राज्याच्या राजधानीकडे जाणाऱ्या अनेक प्रवाशांची सुद्धा सोय गेल्या अनेक वर्षे या एसटीच्या माध्यमातून, या लाल परीच्या माध्यमातून तुम्ही सर्वजण करत आहात. मला या गोष्टीचं खचितच त्यावेळेला आश्चर्य वाटलं की एसटीच्या महामंडळाचं अध्यक्षपद यापूर्वी स्वतंत्र मंडळ माणसाच्याकडे होतं, पण ज्याच वेळेला कायद्यामध्ये बदल करत दिवाकर रावतेंनी परिवहन खात्याच्या मंत्र्यांच्याकडे एसटी महामंडळाचं अध्यक्षपद घेतलं, त्याच वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक त्यांची पाल चुकचुकली की आता या एसटी महामंडळाच्या वरतीच, या तमाम एसटी कामगारांच्या वरतीच एका वेगळ्या पैचा अन्याय आणि अत्याचार करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जाणार आहे, असंच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या कालावधीमध्ये निश्चितपणे वाटलं. एका बाजूला अतिशय कष्टाने काम करणारा माझा एसटी कामगार, मग तो वाहक असेल, चालक असेल, हेल्पर असेल, मेकॅनिक असेल, सणासुदीची पर्वा आयुष्यभरामध्ये न करता केवळ समाजाची सेवा करण्याचं व्रत घेणाऱ्या या एसटी कामगारांच्या वरती अन्याय करण्याची मनोभूमिका गेल्या काही वर्षात सुरू झालेली आम्हाला पाहायला मिळू शकते. संदीपजी, हनुमानजी, ज्या वेळेला हा एसटी कामगारांचा अभूतपूर्व संप त्या ठिकाणी सुरू झाला, त्याला मी आणि धनंजय मुंडेंनी सभागृहामध्ये विचारलं, माननीय मुख्यमंत्र्यांना विचारलं, दिवाकर रावतेंना विचारलं की एसटीच्या खाजगीकरणाचा डाव जर काही तुम्ही करणार असाल तर आम्ही म्हणजे ते आयुष्यभरामध्ये कधी सहन करणार नाही. ही मनस्वीपणाची भूमिका सभागृहामध्ये त्या ठिकाणी आम्ही दोघांनी निश्चितपणे मांडली. हे मांडण्याचं एक कारण की आज ज्या पद्धतीने राज्य सरकारच्याकडून आणि विशेष करून या अध्यक्षांच्याकडून मनमानी पद्धतीने त्या ठिकाणी कारभार केला जातो आहे, खाजगीकरणाचा डाव त्या ठिकाणी केला जातो आहे, शिवशाहीची एकंदरीत चालवण्याची पद्धती खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केली गेलेली वाटचाल ही आज या संबंध एसटी कामगारांच्यावरती अन्याय आणि अत्याचार करणारे याच्यात दुमत असं काही कारण नाही. एकेकाळी या राज्य सरकारमध्ये आम्ही मंडळी होतो, त्यावेळेला सुद्धा आदरणीय पवार साहेबांनी सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करत असताना सांगितलं की बाबांनो, राज्य सरकार राज्य कारभार करा व्यवस्थित, पण एसटी कामगारांच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका सरकार म्हणून तुम्हाला घ्यावीच लागेल. ही मनस्वीपणाची भूमिका किंवा ताकद आदरणीय पवार साहेबांच्या कालावधीमध्ये घेतलेली होती. ज्या वेळेला या राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची वाहतूक त्या ठिकाणी केली जाते, या वाहतुकीला सुद्धा परवाना देण्याचा दृष्टिकोनातून प्रश्न त्या कालावधीमध्ये आला गेला, त्याला पवार साहेबांनी आम्हाला निर्देश दिले या एसटी कामगारांचं जर का आम्हाला भवितव्य जपायचं असेल, महाराष्ट्रातला ग्रामीण या संबंध व्यवस्थेचं, या वाहतुकीच्या व्यवस्था जर का आपल्याला जपायची असेल तर ही एसटी त्या ठिकाणी अबाधित राहिली पाहिजे, अशी स्पष्टपणाची भूमिका आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून घेतलेली आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळू शकेल. आज ज्या अभूतपूर्व संख्येने आपण या ठिकाणी जमलात, ज्या पद्धतीने ताटे साहेबांनी आपले विचार मांडले, संदीपजींनी आपले विचार मांडले, प्रचंड संख्येने जमलेल्या प्रत्येक कामगारांच्या मनामध्ये, विद्यमान अध्यक्षांच्या मनात कार्यपद्धतीबद्दलचा जो काही रोष आहे, आपल्या मनामध्ये जो काही संताप आहे, हा राज्य सरकारच्या कारभारच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आहे. आज पवार साहेबांच्या साक्षीने या ठिकाणी आपल्याला सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो आहे की एसटी कामगारांच्या वरती अन्याय आणि अत्याचार करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा तुमच्या सोबत आहे, ही भावना या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो आहोत. त्याला पवार साहेब या ठिकाणी आपले विचार मांडतील, आपल्याला आश्वासित करतील, भवितव्याच्या कालावधीमध्ये एसटीचा कारभार कशा पद्धतीने केला जाईल याचा विवेचन आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न निश्चितपणे होईल. पण संदीपजी, एक गोष्ट निश्चितपणे खरी आहे की शिवशाहीची गाडी आली, प्रवाशांना सुद्धा असं वाटलं की आता आम्ही एसी मध्ये बसतो, आमचा सुद्धा प्रवास या ठिकाणी सुखकर होईल. पण गेल्या वर्षभराच्या कारकिर्दीमध्ये मगाशी तुम्ही या ठिकाणी दोनशे तीस अपघात झाले सांगितलं, माझा समोरचा बसलेला कामगार सांगितलं दोनशे तीस नाही दोनशे ब्याण्णव काहीतरी त्यांनी संख्या सांगितली. याचा अर्थ असा आहे की अनेक प्रवाशांचे जीव धोक्यात घालण्याचा घाट खाजगी कारणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो आहे. सफाईच्या वरती सफाई कर्मचारी त्या ठिकाणी साहेब काम करत होते. आज चारशे साडेचारशे कोटी रुपयाचं कंत्राट त्या ठिकाणी काढलं जात आहे. आणि जर काही तुघलकी पद्धतीने निर्णय घेत एखाद्याने बदली करण्याचा अर्ज त्या ठिकाणी केला म्हणजे त्याचा राजीनामा जर का मागण्याचं पातक त्या ठिकाणी केलं जात असेल तर आता या पातकाला दयामाया नाही, हे पुढच्या कालावधीमध्ये स्पष्टपणाची भूमिका आपल्याला सर्वांना घेणं अत्यंत आवश्यक ठरू शकत आहे. अरे एखाद्या कर्मचाऱ्याने आपल्या बदलीचा अर्ज दिला म्हणजे तो राजीनामा जर काही स्वीकारण्याची राजीनामा आहे असं जर काही म्हणण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली जात असेल ही अन्यायकारक गोष्ट ही या पुढच्या कालावधीमध्ये सहन केली जाणार नाही. राज्य सरकारमध्ये आम्ही मंडळी होतो त्यावेळेला सुद्धा एसटी कामगारांची संघटना अबाधित होती. आम्ही कधी असं म्हटलं नाही की सरकार आम्ही चालवत आहोत म्हणजे आमच्याच विचाराची किंवा आमच्याच पक्षाची अधिकृत त्या ठिकाणी संघटना असली पाहिजे. साहेब, आज शिवसेनेची संघटना या एसटी कामगारांनी स्वीकारली गेली पाहिजे. अशाच पद्धतीने जर का दंडशाही त्या ठिकाणी चालवत जात असेल तर त्याच्या विरोधामध्ये आज पंच्याहत्तर टक्के कामगार संघटित आहेत. ही भूमिका आज आपल्याला सर्वांची त्या ठिकाणी अतिशय अभिमानास्पद निश्चितपणे वाटते. याचा अर्थ असा आहे की या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये तुम्ही सगळेजण संघटित झालेला आहात. भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा तुम्ही होणारच आहात. दिवाळीच्या ऐन सणावरती ज्याला तुम्ही संप त्या ठिकाणी केला, संप ज्याला खूप मोठ्या प्रमाणावरती वाढायला लागला, पवार साहेबांनी हस्तक्षेप त्या ठिकाणी केला. पण या संबंध कामगार चळवळीच्या इतिहासात मान्यता प्राप्त संघटनेला बाजूला ठेवत एकतर्फी निर्णय करण्याची भूमिका या पूर्वीच्या कालावधीमध्ये घेतली गेली नव्हती, आता ती घेतली जाते आहे. त्याचाही जाहीररित्या निषेध आज या आपल्या या ऐतिहासिक अधिवेशनाच्या निमित्ताने माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी करू इच्छितो आहे. आणि मगाशी तुम्ही या ठिकाणी सांगितली ती वस्तुस्थिती खरी आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावरती आम्ही काहीतरी आता देतो कर्मचाऱ्यांना की आता आमचे कर्मचारी आनंदाने वेडे झाले, असं जर काय निर्बुद्ध असलेले मंत्री त्या ठिकाणी म्हणत असतील तर कर्मचाऱ्याच्या समाधानात अध्यक्षांना आणि मंत्र्यांना त्या ठिकाणी कळलं नाही असं जर का मी म्हटलं ते काही चुकीचं ठरू शकणार नाही. आपले कर्मचारी म्हणजे आपल्या कुटुंबाचे घटक आहेत. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्यांना वागवण्याची, त्यांना त्याच पद्धतीने सन्मानपूर्वक समजून घेण्याची भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे. आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता अनेक वेळा विभाग नियंत्रकांना फोन करतो, डेपो मॅनेजरला फोन करतो की या या मार्गावरती माझी गेली अनेक वर्ष एसटीची गाडी चालू होती, भारमान जरी कमी झालेली जरी झाले असेल तर एसटी त्या ठिकाणी आवश्यक आहे. याचं कारण तिथल्या जनतेला एखाद्या कुठल्या खाजगी वाहनामध्ये प्रवास करण्याच्या पेक्षा एसटीतून मी माझा प्रवास केला तर सुखकरपणाने तो जाऊ शकतोय असा विश्वास आजही लाखो प्रवाशांच्या मनामध्ये आहे. हे सर्व काही श्रेय कोणाला जातं तर समोर बसलेल्या माझ्या एसटी कर्मचाऱ्यांना जातं, कामगारांना जात आहे. त्याचा आज आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो आहे. पण उद्याच्या कालावधीमध्ये भक्कमपणाने आपली वाटचाल करत असताना ज्या अन्याय आणि अत्याचार पद्धतीने आपल्यावरती अन्याय केला त्या ठिकाणी जातोय याच्या विरोधामध्ये सशक्तपणाने लढण्याची ताकद तुम्ही सर्वजण विचारपूर्वक त्या ठिकाणी कराल, याच्यात दुमत असं काही कारण नाही. ज्या पद्धतीने राज्य कारभार केला जातोय, केंद्र सरकारने सुद्धा नवीन कायदा करत खाजगीकरणाचा घाट खूप मोठ्या प्रमाणावरती देशामध्ये करण्याची जर का भूमिका केली जात असेल तर हा कायदा जर का तुम्हाला लागू करत असेल तर एसटी महामंडळाचं विलिनीकरण राज्य शासनामध्ये सरकारमध्ये केलंच पाहिजे. या आग्रही पद्धतीची भूमिका तुमची जी काय त्याच्या पाठीमागचं सत्य आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे त्या ठिकाणी उमगलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर का यांच्या घरादाराच्या वरती नांगर फिरवण्याची भूमिका घेणार असाल तर या अन्याय आणि अत्याचाराविरोधामध्ये लढाऊपणाने काम करणाऱ्या कामगारांना निश्चितपणे त्या ठिकाणी लढणार आहे. एकेकाळी जॉर्ज फर्नांडिस साहेबांचं नेतृत्व या कामगार संघटनेला मिळालं, भाऊ फटकांचं नेतृत्व या कामगार संघटनेला निश्चितपणे मिळालं. कणखरपणाने माझा चालणारा कामगार मोडेल पण वाकणार नाही या भूमिकेमध्ये तो काम करणारा कामगार आहे. महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाच्या हिताची जपणूक करणारा, त्याला योग्य पद्धतीने वागणूक देणारा एसटीचा कामगार अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी काम करतोय. आज माझा वाहक असेल, चालक असेल, तुम्ही मगाशी शिंदेजी सांगितलं ते खरं आहे. मला थोडं हनुमंतराव त्या ठिकाणी बोलले. आम्ही निवडणुकीला उभा राहिल्याच्या नंतर आमच्या ज्या काही मतपेट्या जातात ते वाहणारे कामगार कोण आहेत तर माझे एसटीचे कामगार त्या ठिकाणी आहेत. आज सुरक्षितपणाने तुम्ही त्याला सुखरूपणाने त्या ठिकाणी पोहोचवता. अशा वेळेला तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या पाठीमागे पोटतिडकीने उभा राहण्याची भूमिका ही पुढच्या कालावधीमध्ये निश्चितपणाने घेतली जाईल. हे अधिवेशन केवळ सातच दिवस त्या ठिकाणी चालणार आहे. मी या सभागृहाचा सदस्य नाही, पण ज्या वेळेला पुन्हा एकदा सभागृह भरेल त्यावेळेला आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये या एसटी कामगारांचा आवाज बुलंद करण्याचं काम आम्ही सर्वजण त्या ठिकाणी करू असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छित आहे. केंद्रामध्ये सुद्धा आवश्यक पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी घेण्याच्या बाबतीमध्ये साहेबांच्या नेतृत्वाखाली आवश्यक असणारी भूमिका त्या ठिकाणी घेतली जाईलच. पण आज केंद्रामध्ये कोणाचं सरकार असो साहेबांची भूमिका त्या ठिकाणी मांडली जाते आणि या देशातल्या सर्वसामान्य माणसाची नाळ जोडलेलं नेतृत्व त्याला तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे, त्याला तुम्हाला कोणाला चिंता असण्याचं काही कारण नाही. प्रचंड संख्येने आपण या ठिकाणी जमलाय. अतिशय आत्मविश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे. पण कामगारांची संघटना मोडून काढण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होत असेल तर या सरकारला मोडण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारातून तुम्ही सगळेजण भविष्याच्या कालावधीमध्ये कराल एवढा विश्वास आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. अंतःकरणापासून तुम्हाला शुभेच्छा देत असताना एसटीचं आणि विशेष करून सर्वसामान्य प्रवाशांचं ही जोपासण्याचं काम तुम्ही सर्वजण करा आणि तुमच्या पाठीमागे सर्वदूर पद्धतीची असणारी ताकद साहेबांच्या रूपाने ही आपल्या पाठीमागे निश्चितपणे उभे राहील एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच भवितव्याच्या कालावधीमध्ये हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सोच को अपनी ले जाओ उस शिखर पर ताकि उसके आगे सितारे भी झुक जाए. ना बनाओ अपने आप को किसी किश्ती का मोहताज. चलो इस शान से.